आता काय करताय तुम्ही काका? कुठली?
रव्याचा शिरा.
शिरा. किती लोकांसाठी करताय?
200-250.
200-250. बापरे.
कांद्याचं.
आता कांद्याची चटणी.
चटणी म्हणताय काय?
हो, पोळ्या संग.
आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव शांताबाई शिंदे.
होय, तुम्ही काय करताय?
माझं नाव घ्या ना मामा.
मी काय करते, बसले गोणी टाकून बसले का लसूण सोलीते आणि कांदे चिरीते.
होय का?
एवढे दोनच काम येतात मला. मी बसले का मग लसूण घेऊन कांद्याचे घमेले घेऊन चिरले का माझ्याजवळ बाया येतात. ऐका, माझ्याजवळ मग म्हाताऱ्या येतात, आजी काय करू? मग मी म्हणते कांदे चिरा, लसूण सोला. आणि मग मी बसले का माझ्याजवळ बाया येतात.
होय का?
हा, आणि मला कांद्याचा आणि लसणाचा जास्त नाद आहे.
बर.
तेवढे दोन काम करते मी.
तर मित्रांनो, आत्ता आतमध्ये आपण जाऊन बघूया की warkari जे येतात पंढरपूरला जाण्यासाठी तर त्यांच्या गाडीमध्ये काय काय सामान असतं, तर ते आपण बघूया आज. तर काय काय सामान त्यांच्या गाडीमध्ये असतं. येऊ वरती येऊ मावशी. मित्रांनो, आता आपण आलोय वारकऱ्यांच्या गाडीमध्ये, ट्रकमध्ये त्यांच्या काय काय सामान असतं आणि वारीची तयारी हे लोक कशी करतात तर ते आपण जाणून घेऊया. तर मावशी, तुमचं नाव काय?
मीरा राजेंद्र धामरे.
हा, तर तुम्ही म्हणजे पूर्वतयारी कधी चालू करता? म्हणजे वारीला तुम्हाला निघायचं आता तर कधी चालू करतात?
तशी आहे ना, अगोदर 15 दिवस अगोदर असते दळणं, सगळं मसाले, धना पावडर, एक महिनाभर अगोदर तयारी असते आमची.
बरं बरं. मग काय काय गाडीमध्ये सामान काय काय असतं? सध्या गाडी भरपूर भरलेली दिसते, तर सामान
भरपूर म्हणजे सगळं रवा, साखर, शेंगदाणे, खोबरं, मसाले, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, परत सगळं म्हणजे कांदा, बटाटा, लसूण, म्हणजे जे साहित्य आपल्याला जेवणाला लागतं ना ते पूर्ण असतं.
हा, भरपूर सगळं सामान, आणि हे किती लोकांचं सामान आहे सध्या? म्हणजे 250 लोकांचं.
250.
मग एकदाच तुम्ही खरेदी करता गावातून निघताना?
हा.
एकदाच करते.
बर बर बर. टाइम किती आहे एकदा विचारून ते.
सकाळी असतं, सकाळी आहे ना प्रस्थानला जातात.
हम्म. हम्म.
सकाळी आमची विनेकरी, तुळशीवाली, एक टाळकरी आणि पकवादवाली आहे ना, 5 जण आहे ना तळ्यावर जातात.
हम्म.
आणि मग नंतर चहा होतो त्यांना.
हम्म.
चहा झाल्याच्या नंतर मग ते 4 वाजता, 4-5 वाजता चालायला लागतात सकाळी.
सकाळी. आणि दिवसभर चालणं चालू असतं?
हा, दुपारच्या ठेप्याला जेवायला 12, 1, 1:30 वाजता. आता जसं नंबर लागेल तसं जेवायला येतात.
बर. आणि संध्याकाळी कितीला थांबतात?
संध्याकाळी आहे ना कधी 7 वाजतात, कधी 8 वाजतात.
बर.
आणि आम्ही दुपारी आहे ना म्हणजे आम्ही स्वयंपाकाची गाडी पुढं जाते आमची.
बर बर बर.
आपल्या मी सांगितलं खाली.
आणि तरी दिवसात किती किलोमीटर चालणं होतं? 25.
महाराजांना विचारावं लागेल तेवढं, कारण मी आहे ना पायी पाय एवढी चाललेलीच नाही.
हा.
मी आहे ना मी अगोदर स्वयंपाक म्हणजे जसं लग्न झालं तसं स्वयंपाकाच्याच गाडीत आहे.
हा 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 हा. हा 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 हा.
20-25 किलोमीटर, हा 20, 25, 10, 15 असे जसं.
20-25 किलोमीटर.
सांगितलं माईला विचारू ना.
बर बर बर. हा हा हा.
सांगायचं.
मावशी, सांगायचं तुम्हाला काय?
काय सांगायचं काय तेव्हा हे किती 10-15 वर्ष झाली वारी करतात.
हा. बर, 2005 पासून.
2005 मधून दोघं पण जोडीने सेवा
2000.
बर
हा.
अशी म्हणजे पूर्ण सेवा करतात.
बर.
बाबा पण, बाबा गाडीत असतात.
तुम्ही कुठले? गाव?
नाव.
जवळ तालुका बारणे.
बर ना. बर बर. किती 15 वर्ष झाले?
2005 पासून. तसं आधी एसटीने येत होतो, आता हे
2005.
गाडी.
हा हा.
जवळजवळ 10 वर्ष पायी चाललेले.
पूर्ण चालत.
हा.
बर.
मी 5 वर्ष तुळस घेऊन चालले आणि आता ही सेवा करायला लागले स्वयंपाक.
आता सेवा करतात, थकल्या ना.
खाण्यापिण्याच्या गाडी ह्याच्या स्वयंपाकामध्ये.
हा, खाण्या स्वयंपाक.
मस्त. आता आपण जे रोज घरात आपलं चालू असतं, लेकरं बाळ, सुना, पोरं बाळ, तर त्याच्यातून बाहेर पडून इकडे येता तुम्ही वारीला विठ्ठलासाठी, तर ते ते चांगलं का हे चांगलं, कसं वाटतं तुम्हाला?
आहेत ना. हा, सगळे. हा, मग आम्ही
का दोन्ही जिथलं ते चांगलं?
हेच जास्त हे बरं वाटतं, कारण रिटायर झाल्यानंतर काय करायचं, शेती होत नाही.
हम्म.
मग आम्ही ह्याच्यात करतो परमार्था.
बर.
माऊली, काजू बदाम सगळं असतं, सिरियाला सगळं पूर्ण साहित्य असतं.
सगळं सामान म्हणजे घरातल्यासारखं पूर्ण जेवण भेटतं
हा, स्वयंपाक.
हा, पूर्ण म्हणजे सगळंच, काहीच असं कमी नसतं.
वारकऱ्यांना. हा हा हा.
हा.